सातत्यानं निवडणुका झाल्यानंतर घरामध्ये बसणारी, बिळात जाऊन बसणारी कारखानदार निवडणुका लागल्या की दोन महिने अगोदर बाहेर पडतात. पैशाच्या जोरावरती कारखान्यामधील कामगार असतील, शिक्षण संस्थेमधील कामगार असतील, शिक्षक असतील, कर्मचारी असतील, त्यांच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं जातात. मित्रांनो, समोर चार कारखानदार आहेत आणि माझ्यासारखा सर्वसामान्य चळवळीतला रस्त्यावरचा कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये कारखानदारांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत आहे. खरं म्हणजे ही प्रस्थापितांच्या विरोधातली विस्थापितांची लढाई आहे. गेली तीस वर्ष सातत्यानं गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांच्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढतोय. कुठलीही अपेक्षा न ठेवता कुठल्याही जातीचा धर्माचा माणूस आला तर त्याला प्रामाणिकपणे आपण मदत केली पाहिजे या भावनेत गेली तीस वर्ष समाजामध्ये काम करतोय. कारखानदार निवडणुकीपुरते येतात आणि नंतर जनतेला वाऱ्यावरती सोडून देतात. खेड्यापाड्यातला माणूस तालुक्याच्या ठिकाणी आला तर कुणी भेटायला तयार नाही. प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, पंचायत समिती असेल, सर्वसामान्य गोरगरीब माणसाला थारा नाही. अशा माणसांना आधार देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि मी सातत्यानं करत आहे. गेल्या पाच वर्षामध्ये शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यात गावोगाव जाऊन घोंगडी बैठका घेतल्या, जमिनीवरती बसून हे कारखानदार सोन्याचा चमचा तोंडात जन्माला घेऊन आलेले, एसी गाड्यामध्ये फिरतात, एसी बंगल्यामध्ये झोपतात, लोकांबरोबर संपर्क नाही. गावातले चार टकुशी हाताशी धरायचं आणि अख्खं गाव वापरून घ्यायचं. ते गावातले चार पाच जण म्हणजे संपूर्ण गाव. आणि म्हणून सर्वसामान्य गोरगरीब माणूस आज हातबल झालाय. घोंगडी बैठकीच्या माध्यमातून गावागावात जाऊन आम्ही आमचे प्रश्न सोडवले, हजाराच्या वर गोरगरिबांचे प्रश्न सोडवले. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या कारखानदार प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी निवडणुकीला उभा आहे. हे सगळे कुठल्या कुठल्या पक्षात आले, आता प्यारेलाल भाईंनी सांगितलं, हे सगळे भाजप बरोबर झोपून आलेले आहेत आणि आता गाड्यांना झेंडे लावतात. भले मोठमोठाले झेंडे आहेत, निळा झेंडा, हिरवा झेंडा, पिवळा झेंडा, लाल झेंडा, पांढरा झेंडा. ते निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही लोकांना भावनिक बनवतात. सगळे उमेदवार भाजप असतील, अपक्ष असतील, सगळे उमेदवार झेंडे लावून फिरतात, हिरवा झेंडा मोठ्या दिमाखामध्ये फडकवतात, मुस्लिमांच्या बैठका घेतात. पण या तालुक्यातला मुसलमान अडचणीमध्ये होता तेव्हा तुम्ही कुठे गेला होता? शेवगावची दंगल झाली तेव्हा कुठे होतात? दंगलीमध्ये मस्जिदीवरती दगडफेक झाली तेव्हा मस्जिदीला भेट का दिली नाही? इथल्या दलितांवरती अन्याय आणि अत्याचार होतो, इथल्या दलितांवरती अन्याय आणि अत्याचार होतो, दलितांच्या जमिनी लुटल्या जातात तेव्हा तुम्ही पुढारी कुठे जातात? अन्याय अत्याचार करणारे गावगुंड देखील तुमच्याच पक्षाचे आहेत, तुमचे सहकारी असतात. इथल्या ओबीसी बांधवांचं आरक्षण गेलंय, आरक्षण जात आहे तेव्हा तुम्ही मूग गिळून का गप्प बसलात? नाटकं करतात. लोकांना समजायला लागलं या कारखानदारांचं, पैशाच्या जोरावरती निवडणुका करतात, एकमेकाच्या विरोधामध्ये बोलत नाही. आणि हिंमत असेल तर एकमेकांच्या कारखान्याबद्दल बोला ना. ज्ञानेश्वरवाला वृद्धेश्वरवाल्याबद्दल बोलत नाही, त्या कारखान्याबद्दल बोलत नाही. हे सगळे कारखानदार एकमेकाचे हितसंबंध जपतात, एकमेकांच्या कारखान्याबद्दल चर्चा करत नाही, भावाबद्दल चर्चा करत नाही. भाव जाहीर करायच्या अगोदर हे सगळे एकमेकांना फोन करतात, किती भाव द्यायचा, यांचा आतून सेटलमेंट आहे. सहकारी बँकेच्या निवडणुका होत नाही, बँकांच्या निवडणुका होत नाही, सोसायट्यांच्या निवडणुका करत नाही, कारखान्याच्या निवडणुका होत नाही. सहकारी बँकेला शेवगाव तालुक्यामध्ये भाजपचा उमेदवार का नसतो? पाथर्डीमध्ये भाजपच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये सहकारी बँकेला राष्ट्रवादीचा उमेदवार का नसतो? ज्ञानेश्वर कारखान्याची निवडणूक का होत नाही? केदारेश्वरची निवडणूक का होत नाही? उर्देश्वरची निवडणूक का होत नाही? तुमचं आतून सेटलमेंट आहे. तुम्ही लोकांना मूर्ख बनवतात, पण लक्षात ठेवा, लोक हुशार झालेत. लोकांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं आंदोलन करतो, म्हणून माझ्यावरती आठ गुन्हे दाखल आहेत, आठ गुन्हे दाखल आहेत. या एकाही कारखानदारांच्या वरती ज्याने रणधुमाळी केली, ज्याने गावात चार चार पाच पाच बोर्ड लावले, शंभर शंभर दीडशे गाड्या फिरवल्यात, गावागावामध्ये कर्मचारी ठेवले, प्रत्येक गावात प्रत्येकाचा एक कर्मचारी आहे, कामगार आहे, लेबर बसलेला आहे. तो भेटल्यानंतर सांगतोय सकाळी सातला यावं लागतं, घरचा डबा आणावा लागतो आणि संध्याकाळी आठला जावं लागतं. सर, याच्यापेक्षा काळ्या पाण्याची शिक्षा बरी, असे कर्मचारी सांगतात.
एवढी रणधुमाळी, एवढा पैसा, तुमच्यावरती एक गुन्हा दाखल नाही. एक लोकांच्या प्रश्नांसाठी ज्ञानेश्वर वाल्यावरती नाही, केदारेश्वर वाल्यावरती नाही, वृद्धेश्वर वाल्यावरती नाही. केदारेश्वर वाल्यांनी मागचं एक आंदोलन केलं पाथर्डीच्या प्रांत कार्यालयावरती, तेव्हा कांद्याचा भाव पडलेला होता. तो भाव वाढण्यासाठी ते आंदोलन होतं. माझ्याकडे क्लिप आहे. आताचे उमेदवार गेले शरदचंद्र पवार गटाचे, मोर्चा केला आणि मोर्चामध्ये मागणी काय? मागणी होती कांद्याला भाव वाढला पाहिजे, कांद्याला भाव मिळाला पाहिजे. या पट्ट्यानं मागणी काय केली? घोषणा आहे कांद्याचा भाव कमी झालाच पाहिजे. म्हणजे पहा, आंदोलन कशासाठी केलंय? कांद्याचा भाव वाढला पाहिजे असं आंदोलन, अशी मागणी. आणि तिथं जाऊन काय घोषणा दिली? शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव कमी झालाच पाहिजे. अरे दादा हो, किमान मोर्चाला जाताना रात्रीची उतरून तरी देत जा ना, मग मोर्चाला जात जा. ते मोर्चा आंदोलन रस्ता रोको रक्तात असावं लागतं रक्तात. आणि म्हणून आंदोलन करताना आठ गुन्हे दाखल आहेत किसन चव्हाणवरती. दारू विकली म्हणून नाही, गुटखा विकला म्हणून नाही, पत्त्याचा जुगारीचा डाव आहे म्हणून नाही, बिंगो चालवतो म्हणून नाही, खंडणी वसूल करतो, वाळू तस्करी करतो म्हणून नाही, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. एखाद्यावरती अन्याय झाला, रस्ता रोको केला की गुन्हा दाखल होतोय. टिपू सुलतान टिपू सुलतान बद्दल फडणवीस बोलले, मोर्चा काढला शेवगावला आणि फडणवीसच्या प्रतिमाला जोडे मारले. महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा शेवगावमध्ये निघाला किसन चव्हाणच्या नेतृत्वाखाली. टिपू सुलतान बद्दल बोलला. टिपू सुलतान राजा होता, त्याचा इतिहास पुसवता येणार नाही. इथं दंगली सुरू झाल्या, टिपू सुलतानचा स्टेटस ठेवला, औरंगजेबचा स्टेटस ठेवला की हिंदू मुस्लिम दंगली व्हायचे. तुमच्या दहीफळमध्ये झालं होतं. दहीफळमध्ये जेव्हा झालं, शफीक भाई बरोबर आहे ना? शफीक भाई, तुमचा मला फोन आला, गावात असं झालंय, ईदच्या दिवशी झालं होतं. इथून तुम्हाला सगळ्यांना शेवगाव पोलीस स्टेशनला यायच्या अगोदर हा पठ्ठ्या पोलीस स्टेशनला हजर होता. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रातल्या दंगली थांबवण्यासाठी औरंगजेबच्या मदारीवरती गेले आणि त्या दिवसापासून या महाराष्ट्रातली हिंदू मुस्लिम दंगल थांबली. शरद पवार नाही गेले, उद्धव ठाकरे नाही गेले. दंगल मिटवण्यासाठी त्यांनी काही प्रयत्न केले नाही. उलट दंगली भडकवतील कशा, दंगली होतील कशा आणि आमची पोळी भाजल कशी, याच्यासाठी पवार, फडणवीस, ठाकरे हे काम करत होते आणि बाळासाहेब आंबेडकर मात्र तुमची दंगल शांत करत होते.
अडचणीच्या काळामध्ये आम्ही सगळे रस्त्यावरती आहोत. कुठे जातात तेव्हा हे कारखानदार, ज्ञानेश्वरवाले, वृद्धेश्वरवाले, केदारेश्वरवाले, एक तरी गुन्हा दाखवा. मी त्यांना आव्हान केलं होतं, लोकांच्या मोर्चासाठी, आंदोलनासाठी एखादा गुन्हा दाखल असेल तर दाखवा, मी निवडणुकीतून माघार घेतो. अरे कसले आंदोलन करते, चला एसी रूम मध्ये राहतात ते, सोन्याचा चमचा तोंडात जन्माला घेऊन आले. इथं शेवगाव दंगल झाली, गाव बंद होतं, तीन दिवस घरात बसले. त्यामुळं इथं शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी सातत्याने आम्ही लढतोय. मी लढणारा कार्यकर्ता आहे. इतकी वर्ष त्यांना संधी दिली, त्यांना कुणीतरी विचारलं की काय करायचं निवडणूक, म्हणजे मला आमदार व्हायचं. सगळेजण म्हणतात आम्हाला आमदार व्हायचं, कशासाठी? सर्वांगीण विकास करण्यासाठी शेवगाव पाथर्डीचा. मग घुले पाटील किती वर्ष आमदार होते, राजाळे किती वर्ष आमदार होते, ढाकणेच्या घरामध्ये मंत्रीपद होतं, आमदार होते. आता विद्यमान आमदारने चोवीसशे कोटी रुपये निधी आणला, म्हणजे चोवीसशे कोटी रस्त्यासाठी. चोवीसशे कोटी जर रस्त्यासाठी निधी आणला असता आणि तेवढा निधी वापरला असता तर डांबरी रस्ते झाले असते, आणि असे डांबरी रस्ते झाले असते की तेल सांडलं तरी भरता आलं असतं. इथं सहा महिन्यात रस्ता खराब. आमदार मॅडमनी टक्केवारी गोळा करायचं काम केलं, टक्केवारी गोळा करायचं. अरे चोवीसशे कोटीमध्ये दहिफळपासून मंत्रालयापर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता झाला असता. मूर्ख बनवताय तुम्ही लोकांना. इतके दिवस बनवलं, आता नाही मूर्ख बनणार. विखेचे पैसे घेतले, लंकेला निवडून दिले. आम्हाला माहिती आहे रात्री पाचचा भाव फुटलाय, प्रत्येकाला पाकिटं येणार आहेत आता, सगळ्यांना पाकिटं पोच होणार आहे. आता पाकिटं घ्या मस्त पैकी. यांनी पन्नास वर्ष आपल्याला मूर्ख बनवलं, आता आता त्यांना मूर्ख बनायची वेळ आलेली आहे. लोक हुशार झाले, लोक हुशार झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मताचा अधिकार दिला तेव्हा एका सदस्याने सांगितलं की बाबासाहेब तुम्ही या फाटक्या तुटक्या लोकांना मताचा अधिकार देतात, हे देश विकून टाकतील, भिकारी करतील, मतं विकतील. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर त्यांना म्हणाले, तुमचं बरोबर आहे, एक वर्ष विकतील, पाच वर्ष विकतील, दहा वर्ष विकतील, पण ज्या दिवशी या मतदारांना त्यांच्या मताची किंमत कळेल तेव्हा याची मतं विकत घेणाऱ्यांना हे मतदार भिकारी करतील. विखेंनी कोट्यवधी रुपये खर्च केला, लोकांनी विखेचे पैसे घेतले, लंकेला निवडून दिलं आणि विखेला भिकारी केलं. भिकारी कुणी सत्तेमध्ये नाही त्यांचं. आत्ताच्या कारखानदारांना देखील त्यांचे पैसे घ्या, तुमचा आमचा पैसा आहे. काटा मारतात, भाव कमी देतात. ज्ञानेश्वरवाल्याने एकशे नऊ रुपये कपात केली.
एकशे पाच रुपये वृद्धेश्वर वाल्याने केली. कुठं दिला शेतकऱ्यांसाठी? शेतकऱ्यांचा पैसा आहे तोच घ्यायचा तुम्हाला वाटत अभयारण्य होऊ देणार नाही. अर्धा आता मूर्ख बनवूनच काम होतं. आमच्या बापाला सांगितलं, पोराला ते सांगताय का आता? हा, इतके वर्ष कोण होतं सत्तेमध्ये? नेवासा शेवगाव शेवगाव नेवासा मतदारसंघ होता तेव्हा कोण होते आमदार? पांडुरंग अभंग पाच वर्ष बारा मतांनी आलेले. त्याच्यानंतर दहा वर्ष कोण होतं? तुमच्याच घरात होते. त्याच्यानंतर शेवगाव पाथर्डीमध्ये पाच वर्ष कोण होतं? तुम्हीच होतात. आणि जेव्हा बावन्न त्रेपन्न हजार मतांनी पडलात तेव्हा इतके गायब झाले, दहा वर्ष गायब झाले, आत्ताच आले बाहेर मिळत. आत्ताच पैशाच्या जोरावर. लोकांना मूर्ख बनू नका. अभयारण्य होऊ देणार नाही, अमुक नाही, तमुक नाही, ऊस नेणार नाही. अरे तुम्ही नाही ऊस नेला तर गंगा पर्याय, लोकांना नाही पर्याय आहेत आता. लोक कुठे ऊस नेऊन देतील ना? आणि जे ऊस जे ऊसावाले बागायतदार आहेत ते तुमचे आहेत की चेले चमचे? गोरगरीब लोकांचे कुठे ऊस आहेत होते? त्यांना नका मूर्ख बनू. लोक हुशार झाले, लोक क्रांती करायच्या मार्गावरती आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. सभा कुठे घेतली? रस्त्यावरती. घोंगडी बैठक कुठे घेतो? जमिनीवरती. माझ्या गाडीची काच खाली. जेव्हा मी घोंगडी बैठका घेतल्या अडीचशे गावामध्ये, तेव्हा हे पळाले गावोगाव. मग ते म्हणजे अरे चव्हाण सरनी तर अवघड करून टाकले, ते घोंगडी बैठका घेतोय म्हणजे. अरे बाबा, घोंगडी बैठक लोकांच्या प्रश्नासाठी घेतोय मी, वेळ देतोय, माझ्या खिशातले पैसे घालतोय डिझेलला, वेळ देतोय, लोकांचे प्रश्न समजून घेतोय आणि सोडवतोय. जर मी वेळ देत असेल, पैसा खर्च करत असेल, अंगावरती गुन्हे घेत असेल, या कारखानदाराचं मूलव्याध का दुखतं तेच मला काही कळत नाही. तुम्हाला करायचं नाही, मला करू द्यायचं नाही, मी करणार आहे. याच्यापासून कोणी थोपवू शकत नाही. फक्त मतदारांना एक विनंती करायला आलोय की बाबा रे, पन्नास वर्ष त्यांना संधी दिली, आलटून पलटून सत्ता भोगल्या. या पाच वर्षामध्ये वीस तारखेला एकदा मला संधी द्या, आमदार कसा असतो हे दाखवून देईल, हे दाखवून देईल मतदारसंघाला. रस्त्यावरतीच बैठका, अधिकारी पण रस्त्यावरतीच बसले पाहिजे गोरगरिबांसाठी. कधीही कोणत्याही वेळेला रात्री दोन वाजता फोन केला तर किसन चव्हाण फोन घेणारा कार्यकर्ता आहे. तुमच्या छातीवरती हात लावायचा, स्वतःला विचारायचं, स्वतःला विचारायचं. मतदान करताना फक्त एक मिनिटाचा वेळ आहे. दबाव तंत्राचा वापर चालू आहे, दमबाजी करतात. माझी विनंती आहे कार्यकर्त्यांना, जर कुणी दम दिला गावातल्या एखाद्या टग्यानं, चव्हाण सरची सभा, चव्हाण सरचं मतदान, चव्हाण सरचा एजंट, जर गावातल्या एखाद्या टग्यानं दम दिला, मला सांगा, गाठ माझ्याशी आहे, दम देणाऱ्याची. तुम्ही गुंड नाही, तुम्ही त्या कारखानदाराच्या जीवावरती गावात दादागिरी करतायत, पण ज्याच्या जीवावरती दादागिरी करतात त्याचा लय मोठा गबाळ कारखान्याचं माझ्याकडे आहे.
मग ओपन करीन. मी त्याला चॅलेंज देतो कारखानदाराला, सगळ्यांच्या नादी लागू लागा, फाटक्या तुटक्या माणसांच्या नादी लागू नका. आमच्या पोटातली आग मस्तकात दिली तर क्रांती होत असते, हे आमच्या तत्ववेत्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे दबावाला बळी पडू नका. मतदानाचा एक मिनिट वेळ द्या फक्त. मतदान करताना विचार करा की हे चार पाच उमेदवार आहेत, याच्यापैकी तुम्ही अडचणीमध्ये जर आला रात्री दोन वाजता तर कुणाचा नंबर तुमच्याकडे असेल आणि नंबर असेल तर तुम्ही कुणाला फोन केल्यानंतर रात्री दोन वाजता फोन घेईल. ढाकणे घेतील, राजळे घेतील, फुले घेतील, काकडे घेतील. रात्री दोन वाजता कोण फोन घेईल मला माहिती नाही, ते घेतील की नाही घेतील, पण किसन चव्हाण शब्द देतो, यापूर्वी देखील दोन वाजता फोन घेतलेला आहे, आता देखील फोन घेईल. उघड येऊ नका, सुप्त लाट आहे. अनेक जणांचे फोन येतात, सरपंच चेअरमन ते म्हणतात सर यांची आम्हाला जिरवायचीच आहे, त्यांचेच लोक आम्हाला सांगतायत. त्यामुळं कुणी ओपन येऊ नका. फक्त वीस तारखेला वीस तारखेला मतदानाला जाताना माझं पाच नंबरला अनुक्रमांक आहे, पाच नंबरच्या समोर गॅस सिलेंडर आहे की ज्या सिलेंडरने इथल्या कारखानदारांची, इथल्या पैशावाल्यांना, इथल्या प्रस्थापितांना इंडिकेटर लावलेले आहेत, सिलेंडरने इंडिकेटर लावलेले आहेत. त्याच्यामुळे चांगली चालून संधी आलेली आहे. तुमच्या हक्काचा माणूस, तुमच्या जवळचा माणूस, तुमचा मित्र, तुमच्या घरातला, तुमच्या भावासारखा एक मतदान तर कुणाला द्यायचंय तुम्हाला? एक मतदान ते लायक असतील तर त्यांना द्या. मी लायक असेल, माझ्यावरती विश्वास असेल तर एक मत मला द्या, बटन दाबा, आशीर्वाद द्या, ताकद द्या, शक्ती द्या, बळ द्या, शुभेच्छा द्या, सदिच्छा द्या. कारखानदाराच्या विरोधामध्ये लढायला दंड थोपटून मी त्यांच्या विरोधामध्ये उभा आहे, कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहील. एवढा शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.